चावतंय का? तवर हे आलंय दुसरं मदतीला. त्या बघ त्याचा जीवाची घालमेल. अगं नाही नाही नाही, त्याच्या जीवाची घालमेल ती होतय बघ की, तू सोड की खाली. ती बहीण वराडते म्हणून भाऊ कडनं फिरतोय बघा. तक तक हाय का हाय का हाय का? तवर आय आले वरडत.
आणि आईच्या माग
तो गायच्या मागे एक शिंगरू, तो काय बी आले बया, सगळे झाले ते का वरडते म्हणून.
ती नाही का एखादा पोरगा एखाद्या च्या लेकराला मारत असलं तर आई नसती का पदर खोचून येत तसं.
पण मुख्य प्राण्यांमध्ये पण असं आहे.
काढ सावडा.
बर बर
पाणी ठेव.
बर बघा लगेच भांडण चालू केलंय. गवात लय खराब झाले बघा. एवढं दिवस ठेवायचं म्हणल्यावर. टाकलंय का तिला गवात? टाकलंय का?
काय की बाबा मोठं
हा टाकलंय की, खाते नव का ते? पोळेल की आहे प्लास्टिक तसं
कुठे पडे
नव. तुझ्या हाताला लय पोळलेलं आहे तसलं ते. ती म्हातारी मेली का नाही, ती म्हातारी पडली म्हणून मेली ना, तर अजून चांगली राहिली असती.
कुठं पडली काय की कुठं पडली?
हा चक्कर येऊन पडली का मग? आता ते फिरायचं कशाला, बसायचं. तू बी भंगारला जाते का नाही, पण का नाही तू इकडं तिकडं गाड्या मोटरा बघत जा. कारण तर तू जिथनं जाते ना तिथं सगळे राह वाहनच वाहनं आहे ते, आहे ते का नाही ते? मग इकडं तोंड कर की, वाहनच वाहनं आहे ते का नाही?
लय अवघड आहे ग. माणसं कसं आहे, समोरची माणसं आहे अजिबात ऐकत नाही ती. अगं लय येड्यावानी बोलते ती.
हम्म हम्म
म्हणजे पुढचा माणूस आहे का जित्राबाई त्याची त्याला कळत सुद्धा नाही. कशी बी बोलते ते का ना गैराट्यावानी आदमाशावानी. तुला तर कसलं चिडवून जाते ती, हे इमले म्हातारे इमले म्हणून.
हम्म.
मित्रांनो, माझी आजी का नाही भंगारला जाते. भंगारला गेल्यावर का नाही तिला ती मोठी पोर आहे ती. आई किती वर्षाची पोर आहे ती ग?
मोठी मोठी
म्हणजे तरी पंचवीस बावीस
हम्म आपले मधू छगन दत्ता.
त्यो म्हणजे साधारण तीस वर्षाच्या आणि बावीस वर्षाच्या पटीतली पोरं आहे ती.
हम्म
किती दोन चार दोन तीन तीन पोरं आहे ती.
हम्म हम्म तीन.
तर आजीला काय म्हणतात माहिती आहे का? ए इमले इमले असं म्हणतात ना.
हम्म हम्म
असं गाडीवर चालत्या गाडीवर आजीला चिडवून जाते ती. मग म्हाताऱ्या माणसाला चिडवून काय मिळत असेल सांगा काय? आणि मग आजी मग त्यांना चार शब्द बोलली तरी पण त्यांना काय फरक पडत नाही.
हम्म हम्म
काय बर बोललं ना, शिव्या जरी दिल्या तरी ती उलट तशीच टिंगल करतात. परिस्थिती वाईट आहे बाबांनो, माणसं जगायची परिस्थिती वाईट आहे का नाही काय?
हम्म
समोरच्या व्यक्तीचं काय पण येतं. चिमोली सगळं व्हिडिओ बघते तुझं, बघून कमेंटमध्ये करते, सांगते आजीची काळजी घेत जा, ती बोलती.
हम्म.
प्रत्येक सेकंद ना सेकंद बघते ते ह्याचा व्हिडिओचा, सगळं व्हिडिओ बघते. लेकरू एवढ्या लांब राहतंय पण बघते का नाही, आवर्जून बघते अजून व्हिडिओ आला की. पाऊस उघडल्यामुळं आता चांगली चूल पेटली या, नाहीतर लय आपदा होती पाण्याची, पाण्याची म्हणते चुलीची. बघितलं का राणे आपले कसलं वाळलं गवत का ते.
सुकलंय गवत तरी पण खाते. मग राणी गुणाची आहे का नाही? हाय ना ग रानू, तू गुणाची आहे? गुणाची तू गुणाची हाय लानूबाई, तू गुणाची आहे का? अय्या मालायलाच लागली होय डायलेक्ट आता आम्हाला. अच्छा मला असते का कोणी? शल बाजूला खा तुझी तू. ठोकरते अशी धडकते. लय हुशार राणू आहे की माझी बाई. मारते हा का ना, मारते ना तो रानू. लय चॅप्टर आहे लय. चला खावा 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 इथं खावा. हम्म, बघा बघा आता तर लागली काहीच करायला. आता नाही, आता ती मला काहीतरी मारामारी करणार. अग राणी पाय चाटू नको. अय्या सर बाया पाय चाटत बसली. सर रानू. अगं बाय पाय कशाला चाटते तू? येरी आहेत का? इन्फेक्शन होईल ना तुला मुंख. <laughs> बघा की सर वेडी कुठली. खा इकडं गावात आहे मुलकाचं. सर सर खा. प्लास्टिक पडलंय व तिच्या पुढं. खाल्लं बिल्लं म्हणजे उग. राणा आली आता मजाला. मला बसू दे ना आता. लागली टकरा मारायला. ह्याव का ह्याव का ह्याव. अगं राणू बसू दे गप गुणानं. लागली पाय चाट. अय्या तुला आणू काय करते अगं त्याची? गपकी गपकी राणे. अगं सर गुदगुल्या होत्या ते माझ्या राणाबाईनं गुदगुल्या केल्यावर कसं. अगं राणे गप, राणे गप गप के राणे, किती गुण करतेस तरी. हो तिकडं खाल्लं नाही का काय? देते आणून, खा खा खा. लाडाला आली आज.
चला बाया, माझ्या राणीला वाळलं गवत आहे, हिरवं हिरवं गवत आता आणते आज. बाय बाय आता, बाय बाय कर लानू, बाय बाय कर ग लानू, बाय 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 कर. अय्या छी लानू छी, पुरगी लय घाण आहे, छी घंटाडी आहे घंटाडी छी. त्या बघा. बाय बाय सगळ्यांना. आता चला आपण पुढचा व्हिडिओ बघूया दुपारी. दुपारी वेळ मिळत नसल्यामुळे दोन मिनिटाचा तरी का होईना पण व्हिडिओ टाकते, पण तो पण चार माणसं बघत नाही. ते आता काय करायचं, नो सपोर्ट. नुसती तयारीतच आहे बघा मला टेकून. हो का, बघितलं का, नुसती ती धडक मारायला तयार आहे. आता बघा नाटक. आज लाडाला आली राणा. लाना बाई लाडाला आली, तिला काय लाड झालं का म्हण. चल हो तिकडे, हो तिकडे, हो तिकडे, चल. मी नाही करत तुला लाड, चल. मी नाही बोलत तुला, निघ इकडं, निघ. नाही बोलत तुला, जा खा गवत आपले. <laughs>
आता पोरगं कवा चालू गेलं?
चला आता बाय बाय कर, हा बाय बाय कर, हा लहान बाय.